अगदी सत्य आहे. काल सरकारने न्यायमूर्ती शिंदे समितीचा दुसरा अहवाल स्वीकारला आणि असं घोषित केलंय की या समितीने 54,81,000 कुणबी नोंदी शोधलेल्या आहेत. पण यात खूप मोठी फसवणूक आहे. म्हणजे चंद्रपूर, भंडारा, गोंदिया किंवा कोकणातले कुणबी असतील, हे पिढ्यानपिढ्या तर कुणबी म्हणून माहिती आहे सगळ्यांना, ते आरक्षण घेत आहेत, त्यांचे 4 पिढ्या आरक्षण घेत आहेत. मग आता तिथे डिस्प्यूटच नाही आहे मराठा आहेत की नाही, तर तिथे कुणबीच्या नोंदी दाखवून काय करणार सरकार? म्हणजे खरं म्हणजे आधी हा आकडा 30 लाख 35 लाखापर्यंत होता आणि अचानक तो 2 दिवसात एकदम 54,81,000 झाला. म्हणजे नोंदीचा आकडा फुगवून दाखवणे याच्यात सरकार जनतेची फसवणूक करते ही वस्तुस्थिती आहे. म्हणजे ते असं म्हणणार आता बघा आम्ही जरांगे पाटलाच्या आंदोलनामुळे 54 लाख कुणबी नोंदी शोधल्या, पण त्या 54 लाख कुणबीमध्ये 3 प्रकार आहेत. एक म्हणजे जे मूळचेच कुणबी आहेत त्यांचा मराठा समाजाशी काही संबंध नाही, असे विदर्भातले चंद्रपूर, भंडारा, गोंदिया किंवा कोकणातले काही अनेक जिल्हे आहेत, त्याच्यात मराठा समाजाचे तिकडे काही संबंध नाही. दुसरा मुद्दा असा आहे की पश्चिम महाराष्ट्रातल्या कुणबी नोंदींचा विषय. पश्चिम महाराष्ट्रात सुद्धा मोठ्या प्रमाणात कुणबी नोंदी घेऊन आरक्षण घेण्याची पद्धत अनेक वर्षांपासून आहे. मग त्यामुळे तिथे नवीन नोंदी तुम्ही किती शोधल्या की तिकडे किती नव्याने मराठा समाजाचा प्रश्नाची सोडवणूक झाली? कारण काही असे जिल्हे आहेत की तिथे कुणबी आहेत पण तिकडे मराठा नाही आहे, त्यामुळे मराठ्यांवर अन्याय होण्याचा प्रश्न नव्हता. काही असे जिल्हे आहेत पश्चिम महाराष्ट्रातले की तिथे मराठाही आहेत आणि कुणबी झालेले आहेत, तिथे मराठ्यांवरती अन्याय होण्याचा प्रश्न होता. पण तिथे किती नव्याने शोधल्या, आधीचे सर्टिफिकेट घेतलेले किती आहेत किंवा ज्या नोंदी माहिती आहेत असे किती आहेत हे सरकारने सांगितलेलं नाहीये. त्यामुळे हा वेगळा विषय. आता मराठवाड्याचा विचार करू. मूळ मुद्दा मराठवाड्याचा आहे. मराठवाड्यामध्ये आश्चर्याची गोष्ट अशी आहे की तुम्ही जर मराठा म्हणून जरी आरक्षण दिलं तरी सुद्धा 1967 पूर्वीची मराठा नोंद तरी कुठे लोकांकडे आहे? म्हणजे 1967 पूर्वी जातीची नोंद नसणे हा प्रॉब्लेम आहे. जेवढ्या नोंदी 28,000च्या वर काही नोंदी मराठवाड्यात सापडल्या कुणबीच्या, सरकारने दावा करावा की मराठ्यांच्या नोंदी याच्यापेक्षा जास्ती आहेत 67 पूर्वीच्या, सरकारने हे सांगितलंच नाही. 67 पूर्वीची मराठा नोंद किती प्रमाणात आहे आणि कुणबी नोंद किती प्रमाणात आहे. तर माझा असा दावा आहे की 90% कुणबी नोंदी दिसतील आणि 10% मराठा नोंदी दिसतील. म्हणजे ओरिजिनली हा समाज कुणबी आहे हे त्यातून सिद्ध होतं.
दुसरा प्रश्न असा आहे की याचा फटका मराठवाड्यातील मराठा कुणबी कसा बसतो?
100% याचा फटका. आता समजा 28,000 नोंदी आहे, त्यांनी म्हटलं की एका कुटुंब म्हणजे एका नोंदीला 20 लोकांना मिळतं, हे तसं सर्रास लागू होत नाही. एकाच गावात 100 नोंदी सापडल्या तर एक नोंद सापडली काय आणि 100 नोंदी एका आडनावाची सापडली काय, त्याचं महत्त्व तेवढंच असतं. त्यामुळे 28 लाख गुणिले 20 इतक्या लोकांना सर्टिफिकेट मिळणार नाही, पहिला मुद्दा. नातेवाईक म्हणून काही त्याचं चेन बनू शकते आणि त्या हजारात येतं त्या लाखात आकडा जाऊ शकतो, एखादा लाख 1.5 लाखापर्यंत समजा, पण ते भविष्यात होईल, आता तर तसं होणार नाही.
पहिला मुद्दा हा आहे की मराठवाड्यामध्ये ज्यांच्याकडे नोंद नाही अशी एक विशेष अपवादात्मक परिस्थिती आहे. मग ते मराठा म्हणून पण नाही आणि कुणबी म्हणून पण नाही, पण जुन्या काळात कुणबी म्हणून आमचं रेकॉर्ड आहे ना, मराठा म्हणून जुन्या काळचं रेकॉर्ड नाही ना. म्हणजे या समाजाला सरसकट कुणबी समजणं हे सरकारच्या दृष्टीने सामाजिक न्यायाचं होणार आहे. त्यामुळे आम्ही असं म्हणतो की सरकारने मराठवाड्यापुरता सरसकट सगळ्यांना कुणबी दाखले देण्याचा प्रयत्न केला पाहिजे, तशी कार्यपद्धती विकसित केली पाहिजे. आणि आम्ही काय म्हणतो की 67 पूर्वीचे पुरावे मागा ना तुम्ही, की आमचे वाडवडील शेतीचा धंदा करीत होते की नाही, शेतीचा धंदा जर करीत असतील, त्याचे पुरावे देत असतील तर आम्हाला कुणबी का समजत नाही सरकार, हा मुद्दा आहे. आणि आताच्या याच्यामध्ये सरकारने काय ठरवलंय की आता जेवढ्या नोंदी सापडल्या तेवढ्यांना नोंदीच्या आधारे मिळेल आणि ज्यांच्या नाही सापडल्या त्यांना आम्ही 50% वरचं आरक्षण देऊ. मग ते भले क्युरिटीच्या माध्यमातून असेल किंवा आणखी ते काही ऑर्डिनन्स काढून कायदा करून करणार असतील, त्याचा मराठवाड्यातल्या मराठ्यांना काय फायदा आहे? ते आरक्षण 50% वरचं आहे म्हणजे टिकण्याची शक्यता नाही. दुसरी गोष्ट, ते राज्यापुरतं आहे, त्याचं पुन्हा कोर्ट कचेऱ्या आहे. म्हणजे मराठवाड्यातला समाज ज्याच्यासाठी एवढं मोठं आंदोलन झालं, ज्याच्यासाठी पूर्वी पण मोर्चे निघाले आणि इथला समाजाचा जो गंभीर प्रश्न आहे त्याच्यावर तर सरकार काही लक्षच देत नाही. आणखी एक आरोप असा आहे आमचा की आता काल विधिमंडळामध्ये छगन भुजबळांशी वेगळी मिटिंग केली, म्हणजे ओबीसीचे प्रतिनिधित्व करणारे, ओबीसीचे शिष्टमंडळाचं प्रतिनिधित्व करणारे तिथे त्यांच्या बरोबर आहेत, त्यांच्याशी सरकार चर्चा करते. मग मराठा समाजाच्या वतीने कोण आहे तिथे? म्हणजे तिकडे मराठ्यांचे नेते नाही आहेत, म्हणजे मराठ्यांचे म्हणजे शहाण्णव कुळी मराठ्यांचे नेते असू शकतात, तिथे कुणब्यांचे नेते असू शकतात, ओबीसीचे असू शकतात, पण जे मराठवाड्यातलं मराठा कुणबी हा प्रश्न आहे त्याच्याबद्दल कोणाशी चर्चा केली आणि तर मराठवाड्यातल्या या विषयाबद्दल सरकारने कोणाशीही चर्चा केलेली नाही, हाही एक मुख्य गंभीर मुद्दा आहे.
एक प्रश्न असा आहे, मराठवाड्यातील सुमारे 95% मराठा समाज पुन्हा आरक्षणाबाहेर राहण्याची शक्यता आहे, 54 लाख नोंदी मिळून सुद्धा.
100% खरं येते, कारण या 54 लाख नोंदीमध्ये मराठवाड्यातल्या 28,500 नोंदी आहेत, त्यातून 5% सुद्धा मराठा समाज कव्हर होणार नाही, जो मूळचा कुणबीच आहे. आणि 95 लाख लोकांना सरकार काय वाऱ्यावर सोडून देणार आहे का? वरचं आरक्षण देऊन आमचं काय भलं होणार आहे? कारण ते वरचं आरक्षण कोणाला द्यायला पाहिजे, जे आर्थिकदृष्ट्या मागासलेले आहेत. मराठा समाज हा कालेलकर आयोगाने मागासलेला ठरवलेला होता.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.